नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आज आहे ना तुमच्यासोबत मी एकदम मस्त रामबाण अशी रेमेडी शेअर करणार आहे. आणि बऱ्याचशा त्यांच्या मला कमेंट्स असतात की तुझे केस खूप छान आहे, तू केसांसाठी काय काय करते ते आमच्यासोबत शेअर करत जा म्हणे. तर म्हटलं चला आता जे काही रेमेडी मी आधी ट्राय केलेले आहेत किंवा आता पण जेव्हा काही करत जाईल ते नेहमी तुमच्यासोबत मी शेअर करत जाईल म्हटलं. आणि कृष्णाच्या केसांमध्ये ना थोडासा Dandruff झालेला आहे, तर त्याच्यासाठी मी काय करते वगैरे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता.
उद्या वटसावित्री पौर्णिमा असल्यामुळे आज पार्लरमध्ये खूप जास्त गर्दी होती आणि चालूच होतं म्हणजे दिवसभर. त्याच्यामुळे सकाळी पटापट बाकीचं स्वयंपाक, क्लिनिंग वगैरे असं केलं आणि मग पार्लरमध्येच होती मी. तसं तुमच्यासोबत आहे ना मला रेसिपी शेअर करायची होती. मस्त 2-3 मेनू आज बनवले होते, पण झालं असं की म्हणजे मला शूट करायचं असलं की थोडा टाईम लागतो ना, म्हणून मग मी पटापट कामं आवरले आणि शूटिंग काही केले नाही.
तुम्ही बघताय माझ्याकडे काय आहे, लिंबाचे पत्ते. हां, लिंबाचं झाड असतं ना आपलं, तर त्याचे पत्ते आहेत. आणि हे पत्ते कशासाठी तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर ते आधी मी सुकून घेतलेत पाहिल्यानंतर आणि पहा त्याला सगळे काढून घेते.
तसं आपण थोडे थोडे आणू शकतो निंबाचे पत्ते आणि त्यांचं पण हा पॅक बनवू शकतो. पण काही ताई शहरामध्ये राहत असतील, त्यांच्या घराच्या जवळपास जर निंबाचे झाडं नसतील तर त्यांनी असे एकदमच मोठी फांदी किंवा असं घेऊन यायचं, त्यांना छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सुकवून घ्यायचं उन्हामध्ये, असं करू शकतो.
खूप साऱ्या ताई आपल्या यूट्यूबला मला कमेंट्स करतात की तुमचे केस खूप छान आहे, तुम्ही काय काय काळजी घेतात, केस गळत नाहीत का तुझे? मग म्हटलं हो, माझे पण केस गळतात, माझे खूप केस गळतात खरं तर मला थायरॉइड असल्यामुळे. पण केस गळती कमी व्हावी किंवा नवीन ग्रोथ कशी व्हावी यासाठी ना मी काही उपाय करत असते घरगुती. तर बऱ्याचदा मी शेअर पण केलेले आहेत तुमच्यासोबत, पण काही वेळेला कंटाळा होऊन जातो ते करण्याचा, म्हणजे शेअर करण्याचा. उपाय तर करत असतो आपण, पण मग आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला हा हेअर पॅक बनवायचा आहे, हेअर मास्क. तर इकडं हे लिंबाचे पत्ते घेतलेत मी, ते आधी छानपैकी धुवून घेतले आणि त्यांना मी, तुम्ही वाटलं तर ओलं ओलं पण करू शकता, नाहीतर मग सुकलेले पण करू शकतात. आणि याच्यात आहे ना आपल्याला दही टाकून घ्यायचं, अगदी थोडंसं पाणी. आता हे मिक्सरमधून काढून घेऊ आपण. तर हे पहा इकडं आपला हा इकडं पॅक तयार झालेला आहे, हेअर मास्क पण आपण म्हणू शकतो.
तर पहा आता हा इकडं मास्क बनवला आहे. आता कृष्णाच्या केसांना लावून घेते. तिच्या पण केसांमध्ये ना Dandruffचा प्रॉब्लेम आहे थोडासा, मग त्याच्यामुळे म्हटलं.
थंड लागतंय का तुला? खूप छान वाटेल बघ, माहिती का? आणि स्काल्पला लावायचं आहे ते असं, जिथं आपलं डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम जिथं असतो ना खाली स्काल्पला, तिथं लावायचं आहे जास्त करून हा मास्क. आता सगळं आहे ना लावून झालेलं आहे मस्त हेअर मास्क कृष्णाच्या केसांना. आणि आता पूर्ण असं मस्तपैकी छान असं वाळून आहे ना जुडा मारून देते तिचा आणि वरतून कॅरी बॅग बांधून देते, म्हणजे मग तिला कुठं असं थोडं 2 तास आपल्याला केसांवर ठेवावं लागेल, कुठं मग ती झोपली लोळली वगैरे तर मग ते लागणार नाही इकडे तिकडे. तर चला आता तुम्ही बघितलं की कृष्णाच्या केसांना मी मस्तपैकी हेअर पॅक बनवला. आणि जे निंबाचे पत्ते असतात ना आपल्या आजूबाजूला आपल्याला सगळीकडे मिळून जातात, फक्त जे काही शहरामध्ये राहतात त्या ताईंना ते समजा सहजासहजी मिळणार नाही, पण मला वाटतं मिळूनच जातात. तर त्यांच्यासाठी पण तुम्ही काय उपाय करायचा आहे ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. आपण काय करायचं, जेव्हा कुठं आपण थोडंफार 8 दिवसात 15 दिवसात एवढं तेवढं बाहेर निघतोच, तर त्यावेळेला आपल्याला जिथं निंबाचं झाड दिसलं ना तिथून एवढा मोठा पत्ता आपण निंबाचा तोडून आणायचा आणि त्याला घरी आल्यावर धुवून मस्तपैकी सुकवायला ठेवून द्यायचं. आणि ते सुकलेले पत्ते आपण किती बी दिवस लागलं तेव्हा हेअर पॅक बनवू शकतो मग. आणि मागच्या वेळेला मी तुमच्यासोबत एक डॅन्ड्रफसाठीच एक रामबाण उपाय असा शेअर केला होता आणि तसाच हा म्हणजे इतका इफेक्टिव्ह उपाय आहे ना. बऱ्याचशा ताई हे पण विचारतात की पिंपल्स येतात त्याच्यासाठी काय करावं, तर पिंपल्स बऱ्याच जणांना आहे ना केसांमध्ये डॅन्ड्रफ झाला की त्याच्यामुळे पण येतो. जेव्हा स्काल्पवर आपल्या जर्म्स बॅक्टेरिया जमतात ना तर त्याच्यामुळे पण आपल्याला पिंपल्स येत असतात चेहऱ्यावर. तर चेहऱ्यावर पिंपल्स येऊ नये म्हणून आधी आपण आहे ना आपल्या केसांची काळजी घेतली पाहिजे, केसांची व्यवस्थित निगा ठेवली पाहिजे आणि वेळोवेळी केस छान स्वच्छ धुतले पाहिजे, चांगला आपल्याला जो सूट होईल तो शॅम्पू वापरला पाहिजे. आणि असे हे घरगुती उपाय, जसं की आता निंबाचे पत्ते आहेत ना त्याच्यामध्ये आपण थोडंसं दही टाकलं आणि मग त्याचा पॅक बनवला, तो पॅक केसांना लावायचा आणि 2 तास आपण राहू द्यायचं केसांवर आणि 2 तासानंतर मस्तपैकी कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, शॅम्पू न लावता. पहिल्या दिवशी शॅम्पू न लावता धुवायचं आणि त्याच्यानंतर मग केसांना मस्तपैकी खोबऱ्याचं तेल वगैरे लावून घ्यायचं आपण आणि मग दुसऱ्या दिवशी आपण जो शॅम्पू वापरत असतो ना त्या शॅम्पूने धुतलं तर चालतं. तर असा हा पॅक आहे, म्हणजे खूप इतका रिझल्ट याचा भारी आहे ना, तुम्ही महिन्यातून 3 वेळा लावून बघा, 3 ते 4 वेळा, म्हणजे आठवड्यातून एकदा लावायचा. आणि वाटल्यास तुम्ही महिनाभराचा पॅक पण बनवू शकता, पण कसं तो खराब होईल किंवा काय त्याच्यापेक्षा आहे ना आपण एक प्रत्येक वेळेला जेव्हा लावायचं तेव्हा आपण बनवून घेऊ शकतो. तर अशी ही रेमेडी आहे. आणि तुम्ही पण म्हणतात की तुझे केस गळत नाही का, एवढे दाट केस आहेत, तर माझे केस खूप गळतात, कारण आहे ना थायरॉईडचे पेशंटचे ना केस खूप गळत असतात. पण
गळणारे केस असले तरीसुद्धा म्हणजे असे रेमेडी किंवा काहीतरी गोष्टी करून आहे ना नवीन ग्रोथ कशी होईल केसांची, हा माझा प्रयत्न असतो. आणि नवीन हेअर म्हणजे बेबी हेअर्स वगैरे माझे नेहमी येत असतात, त्याच्यामुळे मग जरी मोठे केस गळत असले तरी पुन्हा ग्रोथ होते, रिग्रोथ होते, त्याच्यामुळे मग मी काही टेन्शन घेत नाही. तसे माझे केस खूप गळतात, पण मग अशा काही गोष्टी आपण करत राहायच्या जेणेकरून आहे ना रिग्रोथ होते, केसांमध्ये Dandruff होत नाही. डॅन्ड्रफमुळे पण केस गळतात, त्याच्यामुळे मी Dandruff होऊ देत नाही केसांमध्ये. आणि कृष्णाच्या पण मागे ना खूप Dandruff झाला होता केसांमध्ये, तेव्हा मी तिला दही लावायची किंवा मग हे असे पॅक आपण वापरू शकतो. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरेल आणि अशाच नवीन नवीन छान छान रेमेडीसाठी किंवा मग असे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.